नमस्कार मंडळी, हे बघा छानपैकी अशाच फुलं घेऊन आलाय. खाली मस्त असे फुलं आलेले होते आज. यश आमचा रोज देवपूजा करतो. यश हाय म्हण सगळ्यांना.
हाय.
हे बघा छानपैकी देवपूजा करून घेतो रोज. आता व्हॅकेशन आहे तर बरोबर करतो देवपूजा न सांगता. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. आणि बघितल्यास तुम्ही सुरुवात झाली आहे. यश फुलं वगैरे घेऊन आला खालून, देवपूजा वगैरे केलेली आहे त्याने आणि चालले आहेत कामं करायचं. आणि त्यांनी देवपूजा वगैरे केली, बाकीची कामं होतच आली आहेत. आणि थोडीशी आता नाश्ता वगैरे झाला, तर भांडी पडली आहेत तेवढी घासायची बाकी आहेत, आता ती घासून वगैरे घेते आणि पुढची सगळी तयारी करते. पैकी करायचं आहे, पण त्याच्या आधी हे सगळं आवरून घेते, भांडी वगैरे घासून घेते, मगच पुढची तयारी करते. आता देवपूजा त्याने केली, हे फुलं बघा सगळे देवांनाच जाकून बघू, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा छानपैकी अशी देवपूजा झालेली आहे. आजचे देवपूजेचं हे दर्शन सुद्धा तुम्ही घ्या. आणि आमचा यश रोज डेली देवपूजा वगैरे करून घेतो तो छानपैकी अगदी. बघितलंच तुम्ही, अगदी छान अशी देवपूजा वगैरे झालेली आहे. रोजचं हे तरी काम माझं कमी झालेलं आहे, कमी नाही म्हणता येणार, म्हणजे तो असला नसला पूजा वगैरे मी करून घेते, पण तो असला की त्याला आता मुलांनाही अशी सवय पाडणं खूप गरजेचं आहे. आता त्याला डेलीचीच म्हणजे सवय झालेली आहे. आणि स्कूल असली की मग तो जेव्हा घरी असला ना तो आंघोळ वगैरे झाली की तो लगेच देवपूजेला वगैरे बसतो. आणि आता घरीच आहे तर बरोबर त्याला माहीत आहे हे काम आपलं आहे ना, तर मुलांनाही अशी सवय लागते की हे काम आपलं आहे तर आपल्यालाच करावे लागणार आहे, म्हणून ते ऑटोमॅटिक त्या कामाकडे वळतात.
अशा पद्धतीनेच त्याला सवय लावून दिलेली आहे. सगळं आवरून झालं, त्याच्यानंतर मग स्वयंपाक करून घेत आहे आणि छानपैकी ही गिलोडीची भाजी मी इथे बनवून घेणार आहे. सगळी भांडी वगैरे घासून झाली, सगळं झालं, चपाती झाली. तर साईडला मी थोडीशी खिचडी वगैरे बनवली. आज खमण वगैरे खाल्लं होतं ना, मग त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं फक्त सतीशन त्यांच्यापुरता भाजी वगैरे करूया यांच्यापुरता आणि चपाती, आणि त्याच्यानंतर थोडीशी खिचडी वगैरे बनवून घेतलेली आहे मी. आजचा मेनू असा आहे दुपारचा. आणि गिलोड परवलची भाजी बनवत आहे मी, सॉरी परवलची भाजी बनवत आहे. परवल कट करून घेतली आहे अशा पद्धतीने, तेल टाकून घेतलं, जिरं टाकून घेतलं, त्याच्यामध्ये परवल टाकून द्यायचे आहे, थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भाजी केली नाही, ही सुद्धा अगदी साधी सिंपल भाजी आहे. तुम्ही टिफिनला, लंच बॉक्सला वगैरे मुलांच्या किंवा तुमच्या हसबंडच्या लंच बॉक्सला वगैरे कोणाच्याही देऊ शकता. अगदी टेस्टी अशी लागते, ड्राय भाजी आहे, अगदी सुकी छान लागते ही भाजी. तर मिक्स करून घेतलं, झाकून दिलं थोडा वेळ. नंतर टोमॅटो कट करून घेतला होता आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे तीसुद्धा टाकून घेणार आहे मी. थोडेसे सॉफ्ट झाले की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये हे दोघेही मिक्स करून घ्यायचे आहे तेलामध्ये आणि छान परतून घ्यायचे आहे. मीठ तर आपण आधीच टाकून घेतलेलं होतं. अशा पद्धतीने भाजी केली ना खूप छान आणि टेस्टी लागते ती आणि अद्रक लसूणचा जो उग्रवास असतो तो निघून जातो आणि टमाटे सा अगदी छान असे सॉफ्ट होऊन जातात. थोडा वेळ ठेवून दिलं होतं, त्याच्यानंतर परत मग त्याच्यात आता डेली रुटीनचे मसाले टाकून घ्यायचे, धणा पावडर टाकून घ्यायची, ग लाल मिरची पावडर टाकून घ्यायची, अगदी थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि हळद टाकून घेतलेली आहे. असे मसाले सगळे मिक्स करून घ्यायचे, टाकून द्यायचे आहे, चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं त्याला अजून परत आपल्याला झाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर चेक करून घ्यायचं की आपली भाजी कशी झालेली आहे. अगदी छान आणि अशा पद्धतीने अगदी मीडियम स्लो फ्लेमवर त्याला होऊ द्यायचं आणि मस्त अशी भाजी तयार होते. हे शिजायला, परवल शिजायला जास्त टाईम वगैरे नाही लागत, अगदी टेस्टी अशी भाजी तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, एकदम छान मस्त भाजी लागते ही खाण्यासाठी. चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही तुम्ही एन्जॉय करू शकता. तर याच्यानंतर आहेत मग पुढचीच कामं. तर चला आता मग इथे सगळं किचन ओटा वगैरे क्लीन करून घेते, भांडी वगैरे घासून घेते आणि जे तांदूळ वगैरे धुतलं होतं ना त्याचे पाणी मी फेकत नाही, ते पाणी एका भांड्यात जमा करते आणि ते पाणी मी ते झाडांना वगैरे टाकून घेत असते. झाडांसाठी उत्तम असं खत मानलं जातं. डाळ तांदूळ खिचडीचं जे तांदूळ वगैरे धुता ना तुम्ही डाळी वगैरे, तर त्याचं जे पाणी निघतं ना ते एका भांड्यात जमा करायचं. आणि तुमच्याकडे भरपूर अशी झाडं असतील, माझ्याकडे काही इतके नाही आहे, दोन तीन झाडं अशीच लावलेली आहेत, पण मी त्यांना नेहमी पाणी टाकत असते. कढी स्पेशली कढीपत्त्याच्या झाडाला तुम्ही याचं पाणी वगैरे टाकत जा, अगदी छान त्याला खत वगैरे भेटतं आणि ते छान मोठं होतं, त्याची ग्रोथ होते असं म्हणतात. छान अशी काल रेसिपी बनवली, ती तुमच्यासोबत मी शेअर करत आहे पुढे, तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी सुरुवात. आणि मी आज बनवणार आहे कैरीचा मुरब्बा, तर तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर चला बघून घेऊया कसं बनवायचा आहे तो झटपट आणि माझ्या पद्धतीने मी कसा बनवते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघूया चला. तर इथे या कैरी घेऊन घेतलेली आहे. तर आता हिची साल काढून घ्यायची आधी. एक किलो इतकी कैरी घेतलेली आहे, तर याची साल काढून घ्यायची आधी. त्याच्यानंतर हिला आपल्याला किसून घ्यायचं आहे. तुम्ही सुरीने पण काढू शकता आणि अशा पद्धतीने पण याची साल काढू शकता. तर हे बघा, साल काढून घेतलेली आहे कैरीची आणि छानपैकी अशा पद्धतीने कच्चीच कैरी आपल्याला घ्यायची आहे. ही थोडीशी पिवळी झालेली आहे, पण जी तुम्हाला जास्तीत जास्त कच्ची भेटली ना तर तीच घ्यायची, अगदी व्हाईट दिसणारी. तर अशा पद्धतीने साल काढून घेतली. आता याला किसून घ्यायचं आहे आपल्याला. असं लांब पकडून अशा पद्धतीने ते किसून घ्यायचं आहे. तर हे बघ, म्हणजे हा जो किस आहे ना हा लांब लांब येतो. अजून तुमच्याकडे थोडी जाड असली ना तर तिच्यानेच किसून घ्यायचं, एकदम बारीक नाही किसायचं. किसून घेतलेला आहे आणि इतका आपला हा किस झालेला आहे आणि हा इतका उरलेला आहे. म्हणजे एकूण हा दीड पातेली असा किस झालेला आहे. हा एक आणि एक अर्धा. तर आपल्याला त्याच प्रमाणानुसार साखर घेऊन घ्यायची आहे. तर इथे घेऊन घेतलेली आहे एक पातेली भरून साखर आणि वर अर्धी इतकी साखर घेऊन घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने हे मेजरमेंट घ्यायचे. तुम्ही एक किलो कैरी होती ती, पण तरीसुद्धा किसल्यावर तिला मोजून घ्यायची, नंतर त्याच प्रमाणामध्ये साखर घ्यायची किंवा मग गूळ घेतला तरीही चालेल. त्याच्यानंतर थोडेसे लोंगा आणि दालचिनी आपल्याला लागणार आहे फ्लेवरसाठी. तर बस. आणि आता गॅस चालू करून घेते. कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यात तूप टाकून घ्यायचं आपल्याला.
मी इथे जवळजवळ चार ते पाच चमचे तूप इथे टाकून घेतलेलं आहे, जास्त नाही घ्यायचं. अगदी परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कैरीचा जो किस करून घेतला आपण त्याला परतून घ्यायचं आहे. त्याच्या इतकंच आपल्याला याच्यामध्ये तेल तूप टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तेल घेतलं तरीही चालेल. हे जे दालचिनी आणि लोंगा घेतले ते टाकून घ्यायचं इथे तुपामध्ये, याला परतून घ्यायचं. त्याच्यातच जो किस करून घेतला आपण कैरीचा तो टाकून घ्यायचा. सगळा टाकून घेणार आहे मी इथे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि इथे तूप तर हे बघा परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. आधी ही जी घेतलेली आहे मोजून पातेलीभर साखर ती टाकून घेतली आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळी साखर अगदी छान अशी मिक्स करून घ्यायची याच्यामध्ये आणि छान याच्यात शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत एक तारेची चासणी होत नाही ना तोपर्यंत याला छान परतून घ्यायचं. छानपैकी असं आता पातळ झालं आहे, पूर्ण सात साखर इथे विरघळून विरघळलेली आहे. आता छान याला असं घट्ट असं होऊ द्यायचं. तर हे बघा छान असं झालेलं आहे. साखरसुद्धा आटलेली आहे पूर्ण. त्याचं जे ज्यूस झालं होतं पूर्ण आटून गेलेलं आहे. कैरीसुद्धा छान शिजलेली आहे बघा. थोडंसं आपण अजून दोन मिनटं याला राहू देऊया. हे बघा हा झालेला आहे. तर गॅस बंद करायचा, नाहीतर मग थंड झाला ना तर अजून घट्ट होतो तो. तर आपल्याला थोडासा असं खाता येईल आणि अशा पद्धतीने तो असेल असाच ठेवायचा आहे. तर गॅस बंद केलेला आहे मी इथे. तर अगदी परफेक्ट असं तयार झाला आहे. तर आता गॅस बंद करून याला याच्यातच आता थंड होऊ द्यावं थोडासा. थंड झाला की मग बॉटलमध्ये काचेच्या स्वच्छ भरून ठेवायचा.
तर हे बघा, मस्त असा अगदी परफेक्ट रेडी झालेला आहे. आणि तुमच्याकडे जर जाड किसणी असेल ना तर थोडासा जाड याला किसून घ्यायचा, म्हणजे याच्यापेक्षा अजून डबल साईजचा, तर खूप छान असे त्याच्या रेषा याच्यामध्ये दिसतात. तर अगदी परफेक्ट अशा पद्धतीने जितकी साखर आटू द्यायची आणि छान आपला मुरब्बा इथे तयार झालेला आहे कैरीचा. तुम्ही याच्यात ड्रायफ्रूटही टाकू शकता, म्हणजे काजू आणि बदाम याच्यामध्ये ॲड करायचे स्टार्टिंगला जेव्हा आपण दालचिनी वगैरे टाकतो, तर तसंही तुम्ही ड्रायफ्रूटवाला बनवू शकता. असाही बनवला तर तुम्ही चपातीसोबत आणि असा इतर वेळेला खाण्यासाठी अगदी छान असा परफेक्ट रेडी झालेला आहे.